ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, आपल्या शेअर बाजारात गुंतवलेली जी रक्कम असते त्या रकमेचे नफ्यात रूपांतरण होण्यासाठी उत्तम कंपनीत गुंतवणूक करणेच गरजेचे असते. परंतु आपल्या शेअर बाजारातील इतक्या कंपन्यातील उत्तम कंपनी निवडण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्व बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांची तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं, त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या बंधू भगिनींना त्या कंपनीच्या शेअरमध्ये रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक ठोकताळा लावता येतो व एक आत्मविश्वास निर्माण होतो. तर मित्रांनो, मी कालच म्हणजे 2 दिवसापूर्वी गेल कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार एका बंधूंनी IREDA म्हणजेच इंडियन रिन्युएबल एनर्जी डेव्हलपमेंट ह्या कंपनीचे नाव कमेंट केले. त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवत आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे इंडियन रिन्युएबल आणि ही कंपनी मित्रांनो पॉवर जनरेशन अँड डिस्ट्रीब्युशन ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत NTPC, Adani power, power grid corporation, Tata power, JSW energy, तसेच NHPC, Torrent power, तसेच NLC India, तसेच SJVN. मित्रांनो, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तसेच अजूनही भरपूर कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. तसेच आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या स्पर्धक कंपन्यांपैकी ऑलरेडी आपण NTPC, Adani power, power grid corporation, Tata power, Torrent power, NHPC ह्या कंपनीच्या अभ्यासाचे ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही अजून पाहिले नसतील तर पहा. तसेच ह्या कंपनीशी त्या कंपनीची तुलना करा, त्यातील उत्तम कंपनी कोणती आहे हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 14 नोव्हेंबर 2025 आणि आज इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीचा एक शेअर्स 149 रुपये 50 पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय 52 वीक लो किंमत म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स म्हणजे एक शेअर्स जो 52 वीक हायमध्ये त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व त्याची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती आहे 234 रुपये 35 पैसे व 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे 137 रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीचा एक शेअर्स 49 रुपये 99 पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीच्या शेअरच्या म्हणजे किमतीच्या बाबतीत आपण 2 वर्षापर्यंतच मागे जाऊ शकतो. इतर कंपन्यांच्या आपण 5 वर्ष 10 वर्ष पूर्वी काय किंमत होती हे पाहतो, परंतु इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीच्या आपण फक्त 2 वर्षा म्हणजे मागील 2 वर्षापर्यंतच किंमत पाहू शकतो. कारण इंडियन रिन्युएबल ही कंपनी मित्रांनो आपल्या शेअर बाजारात 29 नोव्हेंबर 2023 म्हणजे सुमारे 2 वर्षापूर्वीच लिस्ट झालेली आहे. त्यामुळे आपण अभ्यासासाठी 2 वर्षापर्यंतचीच किंमत आत्ता पाहू. मित्रांनो, मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, Indian Renew ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 4199, सॉरी, 41,998 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Indian Renew ह्या कंपनीला 2025 साली 1698.60 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली तो 1252.23 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 864.63 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 633.53 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 346.41 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात आत्ता शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Indian Renew ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा Indian Renew ह्या कंपनीत 71.76% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं, यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Indian Renew ह्या कंपनीत 2.57% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा 1.92% आहे.
मित्रांनो, आत्ताच आपण इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीला 2021 साली 346.41 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा दरवर्षी वाढत वाढत चढत्या क्रमाने वाढत 2025 साली 1698.60 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच त्या कंपनीच्या नफ्यात भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 52 वीक लोमध्ये 137 रुपयाला होता, तसेच 2 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 49.99 रुपयाला होता, तोच आत्ता इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीचा एक शेअर्स 149.50 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजेच थोडक्यात काय, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीत एक वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 137 रुपये, 2 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 49.99 पैसे म्हणजेच जवळजवळ 50 रुपये जे गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 149.50 पैसे झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ 150 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीनं 2 वर्षात सुमारे 2.99 पट म्हणजे जवळजवळ तिप्पट नफा दिलेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या FD ठेवली असती तर त्याच्यात किती पट नफा मिळाला असता हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीनं 2 वर्षात 50 रुपयाचे 150 रुपये करून दिलेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक. त्यांचा हिस्सा 71.76% आहे, म्हणजे उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर इंडियन रिन्युएबल ह्या कंपनीत ते 71.76% म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की इंडियन रिन्युएबल ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50% अधिक आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी 52 वीक हायपासून त्याच्यात कोणत्याही कारणाने म्हणजेच जागतिक मंदी, प्रॉफिट बुकिंग, तसेच निगेटिव्ह बातम्या अफवा यामुळे कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून खाली येत असतो. तर तो खाली जो येत असतो म्हणजे उत्तम कंपनी असून जो शेअर खाली येत असतो जागतिक परिस्थितीमुळे, म्हणजे एकूणच मार्केट खाली आल्यामुळे जेव्हा खाली येत असतो तेव्हा ते गुंतवणूकदारांसाठी सुवर्ण संधी असते. कारण की जागतिक जागतिक मंदी ही जास्त काळ टिकत नसते. तर ती जागतिक मंदी ओसरल्यानंतर जो उत्तम कंपनीचा शेअर्स आहे तो नवीन नवीन हाय किंमत म्हणजे नवीन नवीन उच्चांक किंमत दाखवत असतो. परंतु तो 52 वीक हायपासून खाली आलेला आहे, तो लगेच 52 वीक हायच्या आसपास जाऊन नवीन नवीन 52 वीक हाय तयार करत असतो. तर मित्रांनो, लक्षात घ्या, Indian Renew ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे आणि त्याच्यात 52 वीक हायपासून तो जेव्हा जेव्हा म्हणजे समजा 10% खाली आला तर काही रक्कम गुंतवावी, अजून 10% खाली आला तर आपल्या बचतीतील काही रक्कम गुंतवावी. म्हणजेच थोडक्यात काय, तर उत्तम कंपनीच्या शेअर्समध्ये 52 वीक हायपासून तो खाली येईल तेव्हा टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नसते. मित्रांनो, Indian Renew ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. टप्प्याटप्प्याने खरेदी करण्यास काहीही हरकत नाही. मित्रांनो, Indian Renew ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी आपण बनवलेल्या सर्व कंपन्यांचे व्हिडिओ शेअर करा ही विनंती. मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे व्हिडिओ क्रमशः व्हिडिओ बनवत आहे, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.